नमस्कार. या ठिकाणी <clears throat> तालुका कृषी अधिकारी जावली येथील अ, कृषी पर्यवेक्षक वर्षा बर्गे मॅडम आलेले आहेत. तर अ, या ठिकाणी अ, आर्डे या गावात सुरेश दीक्षित यांच्या शेतामध्ये हुरडा पार्टीचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी प डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती मिशन या योजनेतून सेंद्रिय ज्वारीचं उत्पादन घेतलेलं आहे.
हुकून नाही तसंच न्यायला पाहिजे घरी न्यायचं.
तर त्या ज्वारीचा हुरडा बनवलेला आहे. तर त्यासाठी अ, मॅडम आपल्याला प्रतिक्रिया देतील. नमस्ते मॅडम.
नमस्कार. अं, आज आप अं, प्रथम मी मंडल कृषी अधिकारी कुडाळ आणि इथले कृषी सहाय्यक चोरगे साहेब यांचे प्रथम आभार मानते, कारण त्यांनी एवढं छान अं, ठिकाणी अं, हुरडा पार्टीचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याची निवड जी केलेली आहे त्याबद्दल मला थोडंसं सांगावंसं वाटतंय की अं, इ- हे जे शेतकरी आहेत अं, सुरेश अं, दीक्षित अं, यांची ही जी आत्ता मी हुरडा खात आहे तो अतिशय गोड आहे.
दीक्षित.
याचं मी ज्या वेळेला आम्ही इथं आलो त्यावेळेला खरं समजलं की ह्यांनी जी वेगळ्या पद्धतीनं जे उत्पादन केलेलं आहे की जे नैसर्गिक पद्धतीनं पंजाबराव अं, देशमुख नैसर्गिक शेती मिशन या अंतर्गत त्यांनी हा ज्वारीचा प्लॉट घेऊन अगदी व्यवस्थित नैसर्गिकरित्या त्याचं पालन पोषण करून ज्वारीमध्ये उत्पादन पण छान केलेलं आहे. उत्पादन पण त्यांचं छान आलेलं आहे. आता सध्या काका तुमच्याकडे पंचवीस एक क्विंटल ज्वारी पण उपलब्ध आहे,
हो.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली.
नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेली आणखी. आणि ज्वारी आता हुरडा जो आम्ही खात आहे तो अतिशय गोड आहे, चविष्ट आहे.
जाऊन चप्पल घालून जा की जाय. बस का?
वेगळं जे आतापर्यंत आम्ही जे खाल्लं याच्यापेक्षाही वेगळं असं छान लागत आहे.
हो का? खाली पडते.
थांबा. त्यात देऊ का त्या तुम्हाला?
आणि जर तुम्हाला कोणाला याची चव चाखायची असेल किंवा तुम्हाला भविष्यामध्ये अशी नैसर् सेंद्रिय पद्धतीने
हो ना, हो ना, ते दोन्ही दुरण भरायचं. तसंच भरा की, फुफाटा म्हणते ते तसंच न्यायला लागलं.
नाही, तसं न्यायला चांगला.
मिळवलेली जर ज्वारी पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही अं, यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक तुम्हाला मी देत आहे. त्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधला तर तुम्हाला ती पण उपलब्ध होऊ शकते. अशा तऱ्हेनं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं जे आवश्यक आहे अशी सेंद्रिय पद्धतीनं ज्वारी
त्यांना द्रोणा टाकायचा. तुम्ही खाताय ना?
खा खा.
जर पाहिजे असेल तर आरडेत नक्कीच या.
आणायचे का पैसे?
धन्यवाद.
म्हणून बघ ह्या कडेला दोन चार.